जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. अनेक मान्यवरांनी केला शुभेच्छांचा वर्षाव. मिरजेतील एक जाणकार नेतृत्व, कार्यकुशल असे मनमिळाऊ नेतृत्व असे जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी समितदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त विविध मान्यवरांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. सकाळपासूनच समितदादा कदम यांच्या बंगल्यावर विविध मान्यवर यांनी शुभेच्छा देण्यासाठी लगबग सुरू केली होती. जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर आमदार विनयजी कोरे यांच्या उपस्थितीत वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. वाद्यांच्या आणि फटाक्यांची आतषबाजी करत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी भाजप अनुसूचित जाती जमाती प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, महादेव अण्णा कुरणे, समितदादा कदम, युवा मंच संस्थापक अध्यक्ष सलीमभाई पठाण, भाजपचे युवा नेते पालकमंत्री सुपुत्र सुशांतदादा खाडे, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, डॉक्टर महेश कुमार कांबळे, सागर वनखंडे, दिगंबर जाधव, भाजपचे सर्व पदाधिकारी तसेच सर्व माजी नगरसेवक, विविध पक्षांचे पदाधिकारी, प्रसिद्ध असलेले हॉटेल मालक तसेच रील स्टार आणि 7-12 हॉटेलचे मालक, सर्व पदाधिकारी यांनी शुभेच्छा दिल्या. तर संध्याकाळी आपल्या लाडक्या नेतृत्वाला शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या प्रमाणात चाहत्यांनी देखील गर्दी केली होती. लहान चिमुकल्यांनी देखील शुभेच्छांचा वर्षाव केला. अशा रीतीने मोठ्या उत्साहात समितदादा कदम यांचा वाढदिवस साजरा झाला. यावेळी मोठ्या संख्येने समितदादा कदम युवा मंचचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.